नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर आंबेडकरांच्या मुळे स्त्रिया आज उच्च स्थानावर, शबाना डांगे. कोणत्याही धर्मातील स्त्री ही त्या धर्माची प्रमुख बनू शकत नाही, मात्र स्त्री ही सरपंच, आमदार, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती बनू शकते, ते केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच, असे गौरवोद्गार आरगच्या नूतन सरपंच शबाना डांगे यांनी काढले. येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने डॉक्टर आंबेडकर जयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून ह्या बोलत होत्या. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अभिवादनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून शबाना डांगे यांनी आपली भूमिका विशद केली. यावेळी नूतन सरपंच झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष शशिकला गावडे, सचिव अधिक बाबर व सदस्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या वतीने प्रतिवर्षी आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात महिलांनी भरभरून प्रतिसाद नोंदविला. अंगणवाडी सेविका निर्मला लोंढे मॅडम यांनी भीमगीताचे गायन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष शशिकला गावडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आंबेडकरांनी महिलांच्यासाठी केलेल्या कार्याची ओळख करून दिली. स्वागत प्रास्ताविक सचिवा अधिका बाबर यांनी केले, तर आभार संस्थेच्या संचालक नंदिता खटावे यांनी मानले. यावेळी संगीता जत्राटे, ज्योती पाटील, सारिका कोळी, सुवर्णा बुरुड, शबाना डांगे, रईसाबी शेख, वंदना कदम, मालन कदम, शुभदा गुरव, तेजश्री कांबळे, सीमा कांबळे, अक्षरा बाबर, पद्मसिंह बाबर यांच्यासह संस्थेचे सदस्य व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद. प्रतिनिधी इरफान बारगीर, C B S News Marathi, Sangli.